राज्य राखीव पोलीस बलाच्या 240 रिक्त जागांकरिता भरती प्रक्रिया राबविण्यात येत आहे.
समादेशक राज्य राखीव पोलीस बल गट क्रमांक 10 सोलापूर कार्यालयाच्या आस्थापनेवर सशस्त्र पोलीस शिपाई यांची एकूण 240 रिक्त पदांची सशस्त्र पोलीस शिपाई भरती 2022-23 आयोजित करण्यात आली आहे. सशस्त्र पोलीस शिपाई पदासाठी एकूण 16,748 उमेदवारांनी आवेदन अर्ज भरलेले आहेत. त्यामध्ये पुरुष 16,504 तर माजी सैनिक 244 उमेदवारांनी आवेदन अर्ज भरलेले आहेत. सदर सशस्त्र पोलीस शिपाई भरतीमध्ये प्रथम उमेदवारांची कागदपत्र पडताळणी आणि शारीरिक मोजमाप दिनांक 19 जून ते 7 जुलै या कालावधीत दररोज पहाटे 4:30 वाजल्यापासून खेळाचं मैदान राज्य राखीव पोलीस बल गट क्रमांक 10 सोरेगाव विजापूर रोड सोलापूर इथं घेण्यात येणार आहे.
सदर भरती प्रक्रियेमध्ये संपूर्ण पारदर्शकता राखण्यात आली असून उमेदवाराची जी एंट्री होणार आहे तिथून त्याला बायोमेट्रिक पद्धतीने आपण एंट्री देतोय, जेणेकरून तोच उमेदवार हा पूर्ण प्रक्रियेत उपस्थित राहील आणि बाहेर जाताना बायोमेट्रिक करून त्याला आपण सोडणार आहे. तसेच आपले इथे 3 इव्हेंट आहेत, 100 मीटर, 5 किलोमीटर आणि गोळाफेक. त्याच्यामधले आपण 100 मीटर आणि 5 किलोमीटर रनिंगसाठी आपण RFID तंत्रज्ञान कॉम्प्युटराइज्ड वापरलेलं आहे, जेणेकरून कॉम्प्युटर RFIDद्वारे डिटेक्ट करेल त्यांचा टायमिंग आणि त्यानुसार त्यांचं गुणांकन केलं जाईल. तसेच प्रत्येक इव्हेंटला आपण CCTV कॅमेरे लावलेले आहेत, तसेच व्हिडिओ कॅमेरामनसुद्धा लावलेला आहे, जेणेकरून उमेदवारांना स्वतःला त्यांचे काय गुणांकन होत आहे याची पाहून त्यांना खात्री करता येईल आणि त्यात पूर्ण असं त्यात पारदर्शक असल्याचं सर्वांना त्यात दिसेल. आणि 5 किलोमीटर जी रन आहे आपण डोणगाव रोडला जो वे आहे रोड डोणगावचा आपण सर्व्हिस रोड आपण 5 किलोमीटरला वापरलेला आहे आणि 19 जून ते 7 जुलै असं आपलं शेड्यूल आहे, सकाळी 4:30.
सदर भरती प्रक्रिया पारदर्शकपणे पार पाडण्यासाठी भरती प्रक्रियेतील सर्व ठिकाणी CCTV कॅमेरे बसवण्यात आलेले असून भरती प्रक्रियेतील सर्व उमेदवारांचे व्हिडिओ रेकॉर्डिंग करण्यात येणार आहे.